यशस्वी हत्याकांड प्रकरणातून उरणकर सावरत नाही, तोच उरण मोरा येथील फड नंबर 5 झोपडपट्टीत 3 वर्षांच्या चिमुरडीवर तिच्या शेजारी राहणाऱ्या 50 वर्षीय नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने संपूर्ण उरण हादरून गेले आहे. लैंगिक अत्याचार करणाऱ्या या नराधमाला कठोर शिक्षा देण्याची मागणी उरणच्या नागरिकांकडून केली जात आहे. चिमुरडीची आई, तिचा पती, 2 मोठी मुलं आणि 3 वर्षांची मुलगी असा कुटुंब उरण मोरा फड नंबर 5मधील मोहन स्टार सिंडिकेट बँकेच्या जवळील डोंगरावर असणाऱ्या झोपडपट्टी परिसरात वास्तव्यास आहे. 13 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता आईने चिमुरडीला शेजारच्या अंगणवाडीत सोडले होते. दुपारी 1 वाजता तिने मुलीला घरी आणले आणि घरकामात व्यस्त झाली. दरम्यान मुलगी बाहेर खेळण्यासाठी रडू लागली. त्यामुळे आईने घराचा दरवाजा बंद करून तिला आत ठेवले. मुलगी जोरजोराने रडत असल्याचे ऐकून शेजारी राहणारा दिनेश नितेकर याने दार उघडून मुलीला बाहेर खेळण्यासाठी सोडले. काही वेळाने आईला मुलगी अंगणात दिसली नाही. तिने दिनेश नितेकर याला विचारले असता त्याने मुलगी गल्लीत खेळत असल्याचे सांगितले. मात्र शोध घेऊनही मुलगी सापडली नाही. त्यानंतर त्याने मुलगी संडासाजवळ असल्याचे सांगितले. आईने तिथे जाऊन मुलीला उचलले तेव्हा ती प्रचंड घाबरलेली आणि रडत होती. तिला ताप देखील भरला होता. त्यामुळे आईने तिला उरणमधील अभिनव चाइल्ड केअर क्लिनिकमध्ये घेऊन गेली. डॉक्टरांनी तापासाठी औषध दिले, पण 3 दिवसानंतरही ताप उतरला नाही. मुलीने अखेर दिनेश काकांनी शूच्या जागी हात लावला असे सांगितले. त्यामुळे तिला पुढील तपासणीसाठी गाडे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. डॉक्टर प्रीती गाडे यांनी तपासणी करून चिमुरडीच्या गुप्तांगावर जखमा असल्याचे निदर्शनास आणून दिले. यामुळे आईने मोरासागरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि दिनेश नितेकर विरुद्ध तक्रार दाखल केली. मोरासागरी पोलीस ठाण्यात आरोपी दिनेश नितेकर याच्या विरोधात भारतीय दंड संहिता कलम 376(2), बाल लैंगिक अत्याचार संरक्षण कायदा पोस्को 2012 कलम 4 आणि 6 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या अमानुष घटनेमुळे उरण परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी विठ्ठल ममता वादेसह ब्युरो रिपोर्ट, उरण.